एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं. जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा, लाख मराठा, लढेंगे हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे कोणता म्हणतो देणार नाही. अरे घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे नाही कुणाच्या बापाचे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. लाख मराठा.
आरक्षणाचं आणि हक्काचं आणि हक्काचं.
या ठिकाणी देखील उपोषण अ, पुकारण्यात आलेले आहे. नेमके काय कारण आहे, काय मागणी आहे?
सकल मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं, त्यानंतर त्या ठिकाणी सगळे सोयरेची जी अधिसूचना आहे ते अधिसूचनाचं कायद्यात रूपांतर करून ते लागू करावं, या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे सोळा सप्टेंबरपासून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा त्यांचा आजचा सहावा दिवस आहे. सरकारकडून कुठल्याही प्रकारे त्या उपोषणाची दखल घेतली जात नाहीये आणि दादांची तब्येत जी आहे दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. आणि म्हणून सकल मराठा समाज नवी मुंबईच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषणाची आम्ही सुरुवात केलेली आहे. आत्मक्लेश उपोषण यासाठी आम्ही करतोय की सत्तावीस जानेवारी रोजी राज्य सरकारने ज्या सगळे सोयरे अधिसूचनेचा ड्राफ्ट या ठिकाणी वाशीमध्ये दिला, त्याचा गुलाल त्या ठिकाणी उधळला गेला आणि त्यावेळी मनोज दादांनी बोलो सांगितलं होतं की या गुलालाची आब या ठिकाणी सरकारने राखावी. दुर्दैवाने सहा महिने उलटून गेले तरी त्या सगळे सोयरे अधिसूचनेची त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात आलेली नाहीये.